Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. चर्चा नाईट लँडिंगची, मात्र विमानसेवा कधी हे अनुत्तरीत.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरच्या विमानसेवेला अडथळा ठरणारी होटगी रोडवरील सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून जवळपास 1.75 वर्षांचा कालावधी लोटला. मात्र Solapur शहरातील झोपलेले लोकप्रतिनिधी याबाबत जाहीरपणे बोलायला तयार नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन करून 6 महिन्यांचा कालावधी लोटला तरीही सोलापूरची होटगी रोडवरील विमानसेवा कधी सुरू होणार हे अजूनही अधांतरीच आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत, मात्र त्यांना लोकप्रतिनिधींची साथ मिळत नसल्यामुळे ते देखील निराश झाले आहेत. तारखांवर तारखा सांगितल्या जातात, मात्र अधिकृतपणे यावर कोणीच बोलायला तयार नाही. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी नुकतीच एक ऑनलाईन बैठक घेऊन होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग सुविधांसाठी कार्यवाही करण्याचे आदेश दिले. यासाठी सुमारे 523 अतिक्रमणे काढावी लागणार आहेत आणि याचा कोर्ट मॅटर सुरू आहे. त्यामुळे नाईट लँडिंगची सुविधा होणे सध्या तरी शक्य नाही. मात्र दिवसाची विमानसेवा तरी कधी सुरू होणार हे अगोदर सांगा, अशीच भावना सोलापूरकर व्यक्त करत आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या शब्दाला काही किंमत आहे की तो निवडणुकीचा जुमला होता, अशी चर्चा सोलापुरात होऊ लागली आहे. Solapur जिल्ह्यामध्ये फक्त 25%च खाण परवाने अधिकृत, बाकीचे बेकायदेशीर. जिल्हाधिकारी म्हणाले, लवकरच कारवाई करणार. दिल्लीच्या साहित्य संमेलनात डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळते. यावरून शरद पवार म्हणाले, त्यांचे विधान मूर्खपणाचे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, राज्यातील महायुतीच्या सरकारमध्ये रिमोट कंट्रोल फक्त देवेंद्र फडणवीस यांचाच चालतो. शासनाने झेडपीच्या स्कूलला पाठवलेले गणवेश निकृष्ट दर्जाचे, पालकांकडून संताप. आमदार अभिजित पाटील गुरुवारी पंढरपुरात घेणार आमसभा. 10 वर्षानंतर प्रथमच होणार पंढरीत आमसभा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे वडील भगवानराव गोरे यांचे आज पहाटे झाले निधन. आज 4 वाजता माण तालुक्यातील बोराटवाडी येथे होणार अंत्यसंस्कार. 28 फेब्रुवारी ते 30 मार्च या कालावधीत निघणार नंदीध्वजाच्या Solapur ते श्रीशैलम पदयात्रा. Solapur जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी लाडकी बहीण योजनेतील अर्ज भरल्यामुळे त्यांना लवकरच दिले जाणार 1 कोटी 37 लाखांचे अनुदान. राज्य शासन नमो किसान सन्मान योजनेअंतर्गत आता 6,000 ऐवजी 9,000 रुपये देणार. त्यामुळे वर्षाकाठी शेतकऱ्याला केंद्र सरकारचे 6 आणि राज्य सरकारचे 9 असे 15,000 रुपये मिळणार. देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पाकिस्तानमधील रावळपिंडीमध्ये आज दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार चॅम्पियन्स ट्रॉफीमधील 7वा सामना. जलयुक्त शिवार अभियान टप्पा 2 अंतर्गत Solapur जिल्ह्यात 165 गावांची झाली निवड. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. अक्कलकोट रोडवरील Solapur जिल्हा यंत्रमानधारक संघात 4 मार्च रोजी होणार विभागीय हातमाग कापड स्पर्धा. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून दिला जाणार. मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. कुंभमेळ्यासाठी नाशिकसह शिर्डी, संभाजीनगर विमानतळांना जोडणारे रस्ते होणार उच्च दर्जाचे. मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले प्रशासनाला आदेश.
Kia, movement that inspires.
न्यूझीलंडकडून बांगलादेशचा पराभव. पाकिस्तान आणि बांगलादेश चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर. भारत आणि न्यूझीलंड गट अ मधून उपांत्य फेरीत पोहोचले. जानेवारी महिन्यामध्ये आरबीआयने खरेदी केले 3 टन सोने. अस्थिर वातावरण आणि रुपयाची कमजोरी यामुळे खरेदी वाढली. छावा चित्रपटात शिर्के बंधू आणि सोयराबाई यांना व्हिलन दाखवले. सरकारने छत्रपती संभाजी महाराजांचे खरे चरित्र समोर आणण्यासाठी पुढाकार घ्यावा, अमोल मिटकरी यांची मागणी.
8 मार्चला बीड जिल्ह्यात काँग्रेसची सद्भावना पदयात्रा. 9 मार्च रोजी मेळाव्याने होणार समारोप. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. स्कूल बसेसच्या वाहतुकीसाठी नवी नियमावली लागू करणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. एक सदस्यीय समितीची नियुक्ती.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
नीलम गोऱ्हे यांना डिवचले तर त्या सर्व काही बाहेर आणतील. प्रिंटरच्या बॉक्समध्ये रोलेक्स घड्याळ यायचे, किशोरी तिवारी यांचा गौप्यस्फोट. केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, प्रत्येक केसला लव जिहाद म्हणू नये. काही वेळा धर्म जात बाजूला ठेवून मुलं मुली एकत्र येतात. राज्यात उष्माघाताचा पहिला बळी सांगलीत. कडक उन्हामुळे भोवळ येऊन उलट्या झाल्याने बर्फगोळा विक्रेत्याचा झाला मृत्यू. मंत्री मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्याला मारहाण प्रकरण. कुख्यात गुंड गजा मारणेवर पाचव्यांदा मकोका अंतर्गत कारवाई. पुणे पोलिसांनी केली अटक. संजय राऊत ही Maharashtra च्या वैचारिकतेला लागलेली कीड, शिव्या देणं हा त्यांचा इतिहास, चित्रा वाघ यांची टीका.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.